अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो ADHYAYAN SAMACHAR को सब्सक्राइब करिए और रहिए अपने आसपास की खबरों से हमेशा अपडेट।
चला कोरोनाला हरवूया, पेस्ट कंट्रोल करून घेऊया. संपूर्ण ऑफिस व घर सॅनिटाईज करून मिळेल. एस एस डी पेस्ट कंट्रोलची सॅनिटाईज फवारणी करा. आम्ही वैतागलोय, कधी झुरळ, कधी पाल, तर कधी वाढवी मुंग्यांना. पण यावर काही उपाय आहेत का? निश्चित S S D pest control service. व्यावसायिक प्रतिष्ठाने उंदीर, घूस व इतर त्रासदायक कीटकाने असेल त्रस्त तर एकच उपाय, S S D pest control service. मग वेळ कशाला? आमचा संपर्क क्रमांक nine five nine four two three two three nine four आणि nine eight two zero five two four eight six six.
Paratwada शहरातील कोरोना संक्रमित रुग्णांची संख्या आता ही पाच आहे. यातील अनेक रुग्ण आता बरे होत असून लवकरच ते परतणार आहेत. ज्या ज्या भागात कोरोना रुग्ण निघाले होते त्या भागातील प्रतिबंधित क्षेत्र अर्थातच कंटेनमेंट झोन हा घोषित करण्यात आला होता. या कंटेनमेंट झोनमधील सर्व व्यावसायिक प्रतिष्ठाने गेल्या आठवड्याभरापासून बंद होते. आज उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांनी निर्णय घेत कंटेनमेंट झोनमधील काही शिथिलता दिली आहे. या शिथिलता देत असताना या व्यापारी आणि बाजार क्षेत्रातील दुकानदारांसाठी पी वन आणि पी टू असे दोन गट तयार करण्यात आले आहेत. सम विषम हा फॉर्म्युला राहणार आहे आणि ज्या दिवशी सम समसंख्येला जे दुकाने उघडतील ते विषम संख्येला बंद राहतील. जे काही आज दुकाने उघडले उघडले असलेले आपण पाहतो आहेत ते उद्या बंद राहतील, तर त्यांच्या बाजूचे दुसरे दुकाने मात्र उद्या आज बंद असले तरी उद्या सुरू राहणार आहेत. कंटेनमेंट झोनसह अचलपूर परतवाड्यातील सर्वच क्षेत्रात सम विषम ही पद्धत ठेवल्या जाणार असल्याची माहिती प्रशासनाकडून मिळत आहे. एकंदरीत शहरात एक एका सोबत गर्दी होऊ नये आणि मास्कचा वापर व्हावा आणि खबरदारी म्हणून हा निर्णय प्रशासनाकडून घेण्यात आला आहे. अचलपूर परतवाडा शहरात संपूर्ण बाजारपेठेत हीच पद्धत राबवल्या जाणार असल्याचेही प्रशासनाने म्हटले आहे. उद्यापासून कुठले दुकान पी वन मध्ये आणि कुठले दुकान पी टू मध्ये याबाबत नगरपालिका प्रशासनाकडून माहिती दिली.
परतवाडा शहरातील मुख्य बाजारपेठ असणाऱ्या जयस्तंभ, दुराणी चौक, श्याम टॉकीज, गुजरी बाजार परिसरात कोरोना रुग्ण आढळल्याने प्रतिबंधित क्षेत्र घोषित होऊन आठवडा झाला आहे. शहरातील मुख्य बाजारपेठ बंद असल्याने अमरावती मनपाच्या धर्तीवर सम विषम फॉर्म्युला अवलंब करीत कंटेनमेंट झोन शिथिल करण्याच्या अनुषंगाने प्रशासनाने निर्णय घेतला असून सोळा जून मंगळवारपासून व्यावसायिक प्रतिष्ठाने पी वन व पी टू या प्रणालीच्या माध्यमातून आज शहरात उघडण्यात आले. आज उघडण्यात आलेल्या व्यावसायिकांना प्राथमिक स्तरावर परवानगी देण्यात आली आहे. लवकरच अचलपूर परतवाडा शहरातही P one P two formula सुरू केला जाणार आहे. मोनू सुडे, सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह, परतवाडा.
अचलपूर परतवाडा शहरामध्ये बाजारपेठेमध्ये डावीकडची लाईन एका दिवशी आणि उजवीकडची लाईन एका दिवशी अशा पद्धतीनं मार्केट खुलं करण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्याला पी वन पी टू असं सुद्धा म्हणतात. आता आज आज पहिला दिवस आहे, तर आपल्याला जयस्तंभ चौक ते दुरानी चौककडची डावीकडची दुकानं आज खोलायची आहेत आणि उजवीकडची दुकानं ही बंद ठेवायची आहेत. म्हणजेच डावीकडचा भाग हा आज पी वन झालेला आहे आणि उजवीकडचा भाग हा पी टू आहे आणि उद्या पी टू उघडला जाईल. तरी माझं सर्व व्यापारी बांधवांना असं आवाहन आहे आणि सक्त सक्त निर्देश सुद्धा आहेत की ज्या पद्धतीनं नगरपालिका प्रशासन हे आदेश निर्गमित करीत आहेत त्या निर्गम आदेशाचं पालन करावं. गर्दी कंट्रोल करणं हा सगळ्यात मोठा आपला उद्देश आहे आणि आपण जर सहकार्य केलं, गर्दी कंट्रोल ठेवली, आपल्या दुकानामध्ये येणाऱ्या लोकांना मास्क घालायला कंपल्सरी केलं, आपण स्वतःसुद्धा मास्क घातले तर आपण एकतर स्वतः या कोरोनापासून दूर राहू आणि जर आपण याचं पालन केलं नाही तर नाईलाज असताना आम्हाला आपत्ती व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाच आणि त्याचबरोबर साथरोग प्रतिबंधक अधिनियम अठराशे सत्त्याण्णव जो नवीन दोन हजार वीसचा आहे याच्या अंतर्गत आपल्यावर सुद्धा कारवाई करावी लागेल. त्यामुळे सर्व व्यापारी बांधवांना मी पुन्हा एकदा सांगतो की कृपया कायद्याचं पालन करावं, शिस्तीचं पालन करावं आणि कोणत्याही गैरसमजातून किंवा कुठल्याही याच्यातून आपलं दुकान चुकीच्या दिवशीला उघडू नये. Thank you.
एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
आज आता आपण सुरुवातीला जयस्तंभ चौक, दुरानी चौक, श्याम टॉकीज या एरियासाठी लावलेला आहे, परंतु हा एक दोन दिवसामध्ये आपण पूर्ण अचलपूर आणि परतवाडा शहरासाठी पी वन आणि पी टूचा निर्णय लावणार आहोत.